पण या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे, काँग्रेसची स्थापना झाली, काँग्रेस पक्ष म्हणून नाही, ती चळवळ लोक चळवळीतली, स्वातंत्र्याच्या विरोधातली. जी काँग्रेसची स्थापना झाली कोणी केली? या देशातल्या माणसाने केली का? भारतातला होता का? तुम्हाला मला जे सांगितलं जातंय, ज्यांनी काँग्रेस स्थापन केली त्यांनी त्या इंग्रजांची व्यवस्था सांभाळण्यासाठी त्यांच्या हात चलाखीनं त्यांची हुजरेगिरी चालवणारी मंडळी इथं तयार केली हो. पण त्या काँग्रेसनं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे कधी म्हटलं? लोकमान्य टिळकांच्या मनामध्ये, कार्यामध्ये क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंनी ती ज्योत पेटवली. काँग्रेस कधी देशभक्ती सांगायला लागलेली आहे? क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंच्या कार्यात आमच्या नसा नसात या देशातल्या मांग्याची चळवळ नाही, महाराष्ट्राची चळवळ नाही, त्या मातीची चळवळ राबवण्याचं काम क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंनी केलेलं आहे. ही आहे आमची देशसेवा, ही आहे आमची निष्ठा.